आज आपण पुरणपोळीसाठी लागणारं पुरण कसं तयार करायचं ते बघणार आहोत. पुरणपोळी तयार करत असताना सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतो ते म्हणजे पुरण परफेक्ट जमलं पाहिजे. पुरण ओलसर होतं किंवा पुरण व्यवस्थित तयार होत नाही, डाळ सुटली तर पुरणाच्या पोळ्या फुटतात. असे सगळे प्रकार टाळण्यासाठी आज मी कोणत्याही यंत्राचा वापर न करता अगदी परफेक्ट असं तुम्हाला पुरण कसं तयार करायचं ते दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं योग्य प्रमाणसुद्धा आज आपण बघणार आहोत. चला तर व्हिडिओकडे वळूया. इथे मी जो मेजरिंग कप वापरलेला आहे तो 1.25 किलोचा मेजरिंग कप आहे. डाळ घेताना अगदी चांगल्या क्वालिटीची डाळ घ्यायची. आता पाव कपाच्या हिशोबाने मी 2 कप एवढी चण्याची डाळ घेतलेली आहे, म्हणजे अर्धा किलो एवढी चण्याची डाळ आहे. तुम्ही कोणत्याही एका वाटीच्या प्रमाणाने हे प्रमाण घेऊ शकता. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. त्याच कपाने मोजून आपण इथे 5 कप एवढं पाणी घेणार आहोत. एवढं पाणी अगदी डाळ शिजण्यासाठी परफेक्ट आहे. आता ह्यामध्ये आपण पाव चमचा हळद घालून घेऊया आणि पोह्याच्या चमच्याने 2 चमचे इथे मी तेल घालणार आहे. तेलामुळे डाळ छान मऊसूत शिजली जाते. कुकरला मीडियम फ्लेमवरती 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 5 शिट्ट्यामध्ये डाळ अगदी छान अशी शिजली जाते. आपण इथे चेक करून पाहूया. तर इथे बघा, डाळ अगदी आपली छान अशी नरम शिजलेली आहे. या पद्धतीनं डाळ शिजवून घ्यायची. डाळीतील पाणी वेगळं करण्यासाठी इथे आपण जी चाळण वापरलेली आहे त्या चाळणीला पुरणाची चाळण असं सुद्धा म्हणतात. यामध्ये भाज्यासुद्धा धुतल्या जातात. आता ही जी डाळ आहे ती अशी आपण पसरवून घेणार आहोत, म्हणजे ह्याच्यातील जे एक्स्ट्रा पाणी आहे ते खाली निघून जाईल. आता हे जे पाणी आहे ह्या पाणीपासून आपण कटाची आमटी तयार करतो. आता ही कटाची आमटी आपण आत्ता सध्या करणार नाही आहेत. डाळ हलकीशी थंड झाली की आपण ह्याच्यातील अर्धी डाळ साईडला काढून घ्यायची. आता वाटण्यासाठी आपण थोडी थोडी डाळ करून वाटणार आहोत. तर इथे एका ग्लासचा वापर करून ही डाळ मी वाटून घेणार आहे. तुम्ही कोणत्याही एका सपाट वाटीने किंवा पेल्याने सुद्धा ही डाळ वाटून घेऊ शकता. या पद्धतीने डाळ स्मॅश करत वाटून घ्यायची. अगदी मस्त असं आपलं इथं पुरण एकसारखं तयार होतं. पुरण यंत्रामध्ये तुम्ही जसं पुरण तयार करता अगदी तसंच पुरण ह्याच्यामधून तयार होतं. अजिबात डाळ सुटली जात नाही आणि अगदी कमी वेळामध्ये आणि कोणताही त्रास न होता ही डाळ पटकन वाटली जाते. या पद्धतीनं अगदी छान मऊ असं आपलं इथं सारण तयार होतं. डाळ इथे पूर्णपणे वाटून झाल्यानंतर ज्या कपाने आपण डाळ मोजून घेतली होती त्याच कपाने मोजून 2 कप एवढा मी गूळ घेतलेला आहे. 500 ग्रॅम एवढा हा गूळ आहे. तुम्हाला जर खूप गोड पोळ्या आवडत नसतील तर 400 ग्रॅम गूळसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता ही डाळ आणि गूळ आपल्याला एकत्र करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद्या जाड बुडाच्या कढईमध्ये हे सगळं मिश्रण घालून घ्यायचं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि कंटिन्युअसली आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचं आहे. गूळ पातळ झाल्यानंतर गूळ खाली लागू नये यासाठी ह्या पद्धतीनं मिक्स करत राहायचं, म्हणजे गुळाचा करपट वास लागत नाही. या पद्धतीनं मिक्स करत राहायचं. गूळ घट्ट होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण या पद्धतीनं तयार करून घ्यायचं आहे. पुरण कितपत शिजवायचं किंवा आपलं पुरण तयार झालं की नाही हे कसं ओळखायचं, तर आपण जो एक चमचा घेतलेला आहे स्टीलचा तो ह्यामध्ये असा स्ट्रेट उभा करायचा. तो अगदी व्यवस्थित असा स्ट्रेट उभा राहिला की समजायचं आपलं मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे.
थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मिश्रण थंड झाल्यानंतर थोडंसं घट्ट होतं. आता आपण ह्याच्यामध्ये जायफळ आणि वेलचीची पावडर घालून घ्यायची आणि हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. वेलची पावडर आणि जायफळ पावडर सगळ्यात शेवटी घातल्यामुळे पुरणाला छान असा सुवास येतो आणि त्यामुळे पोळ्यासुद्धा पचायला हलक्या होतात. आता हे सगळं मिश्रण आपलं छान मळून घ्यायचं. आता इथे आपलं परफेक्ट असं पुरण तयार झालेलं आहे. मी सांगितलेल्या सगळ्या टिप्स जर फॉलो केल्या तर तुम्हालाही अगदी छान असं पुरण तयार करता येईल. पुरण जितकं परफेक्ट असेल पोळ्यासुद्धा तितक्या छान तयार होतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.